तर आज आपण जो विषय घेणार आहोत ना, तो विषय खूप महत्त्वाचा आहे, प्री डायबिटीस.
तर प्रीडायबेटिक ही डायबिटीज होण्याच्या आधीची थोडी स्टेज आहे. फिजिकल इनॅक्टिव्हिटी खूप आलेली आहे, स्ट्रेस लेवल्स खूप वाढलेले आहे, तर ह्याच्यामुळे थोडंसं हे प्रीडायबेटिस कंडिशन आता जास्त दिसून येतं. तर अ, खूप जास्त रिफाईंड खाणं, खूप जास्त स्वीट्स खाणं, फॅट्स जास्त आहारात असणं.
हं.
तर तू सांग मला, तू काय टाईपचे स्ट्रीट फूड्स बघते? अ, तुला कुठला हेल्दी ऑप्शन बघायला मिळतो का? लोकांना ते रिलेट करतात की गोड खाल्ल्याने डायबिटीज होतो.
हं. नमस्कार, Just For Hearts च्या नवीन पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण जो विषय घेणार आहोत ना, तो विषय खूप महत्त्वाचा आहे, कारण त्या विषयाने, त्या हेल्थ डिसऑर्डरने आपल्या आजूबाजूंच्या बऱ्याच लोकांना ग्रासलेलं आहे. तर कोणता विषय? प्री डायबिटीस. आणि त्यावर आपल्यासोबत अ, बोलायला आज आहेत डॉक्टर नेहा मॅडम, ज्या डायटिशियन आहेत आणि ज्या गेल्या बारा वर्ष Just For Hearts सोबत असोसिएटेड आहेत. तर नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तर अ, मला आजकाल मी प्री डायबिटीस हा शब्द खूप ऐकते आजूबाजूला, तर प्री डायबिटीस म्हणजे नेमकं काय?
हं, हं. अ, ईश्वरी, आपण खरंच खूप छान टॉपिक घेतला आहे, कारण सध्या जे पेशंट्स माझ्याकडे आहेत तर मेजरली त्यातले एटी पर्सेंट लोक प्रीडायबेटिक आहेत.
हं.
तर प्रीडायबेटिक ही डायबिटीज होण्याच्या आधीची थोडी स्टेज आहे, म्हणजे फर्स्ट स्टेप आपण म्हणूया.
ओके. हं.
तर बेसिकली ह्याच्यामध्ये शुगर लेवल्स ज्या आहेत त्या थोड्याशा वाढलेल्या असतात. आता इतक्या पण वाढलेल्या नसतात की त्याला डायबिटीज म्हणता येईल.
हं.
तर इन बिटवीनची जी स्टेज आहे त्याला आपण प्रीडायबिटीज म्हणतो.
ओके. आणि याचे कॉजेस काय आहेत, बेसिक कॉजेस?
तर बेसिकली मी थोडंसं प्रीडायबिटीज का होतो हे पण थोडं सांगते की प्रीडायबिटीजमध्ये ना इन्सुलिन रेझिस्टन्स येतो.
हं. ओके.
आता खूप लोक ह्याला प्रीडायबिटीज पण म्हणतात, काही लोक ह्याला इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणतात.
हं.
म्हणजे डॉक्टर्स असं पण म्हणतात की तुम्हाला इन्सुलिन रेझिस्टन्स झालेला आहे. ठीक आहे. तर ह्याला दोन्ही शब्द they are used parallelly.
हं.
ठीक आहे. तर इन्सुलिन रेझिस्टन्समध्ये काय होतं की जे आपल्या पेशी असतात ना, प्रत्येक सेल असते, त्या सेलला प्रत्येक सेलमध्ये शुगर जाते आणि म्हणून आपल्याला एनर्जेटिक फील होतं.
हं. बरोबर.
तर या पेशंट्समध्ये किंवा प्री डायबिटीज डायबिटीजमध्ये काय होत असतं की हे इन्सुलिनचं जे ॲक्टिव्हिटी आहे थोडीशी कमी झालेली असते आणि इन्सुलिन आहे ना त्या सेल्सची चावी असते, तर सेल्स ओपन होते आणि मग ते ग्लुकोज जातं.
हं. ओके.
तर मग इन्सुलिन नीट काम करत नाही म्हणून पूर्ण सेल्सपर्यंत ग्लुकोज अपटेक होत नाही, म्हणून ही साखर जी आहे ही रक्तात फिरत असते, म्हणून यांच्या ब्लडमध्ये शुगर लेवल्स जास्त येतात. आता तू नेक्स्ट क्वेश्चन मला विचारला की कॉजेस काय आहेत. तर बेसिकली ह्याचे जे कॉजेस आहेत ते लाईफस्टाईलमुळे आहे आपल्या, काही जेनेटिक आहेत आणि काही मेजरली प्री डायबिटीज जो दिसून येतो तो लाईफस्टाईल आपल्या जी लाईफस्टाईल आपली बदललेली आता आहे ना, जे फूड पॅटर्न बदलला आहे, फिजिकल इनॅक्टिव्हिटी खूप आलेली आहे, स्ट्रेस लेवल्स खूप वाढलेले आहे, तर ह्याच्यामुळे थोडंसं हे प्री डायबिटीज कंडिशन आता जास्त दिसून येते.
हं. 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 हं.
आणि दुसरी गोष्ट की आता आपण खूप अर्ली स्टेजेसपासून ब्लड जाऊन चेक करतोय.
हं, हं.
जे आपण इनिशियली काहीतरी आजार झाल्याशिवाय चेक करत नव्हतो. आता थोडेसे चेकअप्स वाढलेले आहे.
अवेअरनेस वाढलाय लोकांचा. बरं.
आता ते चेकअप्समुळे लक्षात येतोय.
तर तुम्ही कॉजेसमध्ये जसं आता सांगितलं की फूड पॅटर्न्स चेंज झाले.
हं.
तर एक्झॅक्टली कोणता फूड पॅटर्न जो चेंज झालाय तो प्री डायबिटीजसाठी पूरक आहे किंवा लोकांमध्ये जास्त प्री डायबिटीज दिसतात?
आता तू बघितलंच असशील की बेसिकली जे आत्ता आहे जंक फूड इंडस्ट्री खूप अ, वर आली आहे. तर अ, खूप जास्त रिफाईंड खाणं, खूप जास्त स्वीट्स खाणं, फॅट्स जास्त आहारात असणं आणि तेच अगेन फिजिकल इनॅक्टिव्हिटी.
हं, हं. हं, हं.
तर डाएट पॅटर्न सडनली खूप चेंज झालेला आहे.
बरोबर.
म्हणजे तुम्ही अ, जेव्हा तुमच्या घरातनं बाहेर निघतात, तर तू सांग मला, तू काय टाइपचे स्ट्रीट फूड्स बघते? अ, तुला कुठला हेल्दी ऑप्शन बघायला मिळतो का? म्हणजे खूप कमी असं, फार कमी आहे.
फार कमी.
तर जे काही फ्राईड आयटम्स आहेत त्यातनं ट्रान्स फॅट जात असतात तुमच्या अ, शरीरात. नंतर मैद्याचे पदार्थ खूप आहेत.
हं.
तर ह्या एकदम सडन फूड कल्चर शिफ्ट झाल्यामुळे आणि physical inactivity, lot of stress या गोष्टींमुळे प्री-डायबिटीज खूप प्रॉमिनंट दिसून येतो.
प्री-डायबिटीज. ओके. आणि अजून एक अ, I don't know हे मिथ आहे की फॅक्ट आहे, की गोड खाण्यामुळे तुम्हाला डायबिटीज होऊ शकतो किंवा तुम्ही प्री डायबिटिक होऊ शकता. तर हे कितपत खरं आहे की फक्त गोड खाणंच रिस्पॉन्सिबल आहे का डायबिटीजसाठी?
ओके. ॲक्चुअली ते अ, ही जी काय म्हणता येईल मिथ ही का तयार झाली आहे? Because diabetes खाल्ल्यानंतर गोड बंद करायचं असतं.
हं.
म्हणून लोकांना ते रिलेट करतात, की गोड खाल्ल्याने डायबिटीज होतो.
हं.
तर असं डायरेक्टली कनेक्शन नाहीये बस बस पण इनडायरेक्टली आहेच त्याचं. Because गोड खाल्ल्याने काय होतं? कॅलरीज वाढतात.
हां.
कॅलरीज वाढल्याने काय होतं? वजन वाढतं. वजन वाढलं, obesity is one of the biggest risk factor for prediabetes.
Reason for diabetes. Okay.
त्यामुळे आपण असं म्हणतो की गोड खूप खाऊ नये. पण ऑब्व्हियसली तुम्हाला जर डायबिटीज नसेल, तुम्ही गोड खाऊ शकतात. गोड खाल्ल्याने डायबिटीज डायरेक्टली होत नाही. पण तुम्ही जर तुमचं वजन जास्त असेल, त्याच्यानंतर तुम्ही गोड खातात, तर obviously you can land up into prediabetes.
हं. ओके. Okay. So ह्या दिवाळीत मनसोक्त गोड खा, जर तुम्ही जाड नसाल तर. बरं, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रिस्क फॅक्टर्सबद्दल तुम्ही बोललात. लाईफस्टाईल डिसऑर्डर्समुळे बरेचसे आपल्याला आजकाल आजार होतात. त्याच्यामध्ये महत्त्वाचा एक मुद्दा येतो तो म्हणजे फॅमिली हिस्ट्री. जर तुमच्या फॅमिलीमध्ये डायबिटीजची हिस्ट्री असेल, तर कितपत चान्सेस असतात की तुम्हाला डायबिटीज होईल?
हं. हं. आता प्री-डायबिटीज अ, कंडिशनमध्ये कसं आहे, की रिस्क फॅक्टर्समध्ये दोन टाइप्स आहेत.
हं.
There are मॉडिफायबल जे आपण चेंज करू शकतो आणि नॉन मॉडिफायबल. जसं तू म्हणाली फॅमिली हिस्ट्री, ते नॉन मॉडिफायबलमध्ये की तुझ्या हातात काहीच नाहीये. तुझ्या फॅमिलीत जर कोणाला डायबिटीज आहे, तर तू काहीच नाही करू शकत.
बरोबर.
तुझ्या भाऊ, बहीण, आई-वडील, आजी-आजोबा यांना डायबिटीज असेल, तर तुला रिस्क वाढते डायबिटीज होण्याची, म्हणजे प्री-डायबिटीज होण्याची.
हं.
दुसरं आहे एज.
हं.
जसं तुझं age when you become forty five, तू जर फोर्टी फाइव्ह एजच्या पुढे जाते, तर तुझी रिस्क वाढत जाते डायबिटीज अ, होण्याची, प्री-डायबिटीज होण्याची.
हं.
ठीक आहे. नंतर अ, जसं बायकांना मेनोपॉज येतो, तर मेनोपॉज नंतर बायकांची रिस्क ही वाढत जाते कुठल्याही लाईफस्टाईल डिसऑर्डरची, बेसिकली प्री-डायबिटीज पण होण्याची.
हं.
नंतर दुसरी गोष्ट आहे पीसीओडी आहे, पीसीओएस आहे. ज्या लोकांना अ, पीसीओडी, पीसीओएस आहे, त्या लोकांमध्ये पण अ, रिस्क अ, वाढते डाय अ, हे डायबिटी प्री-डायबिटीज होण्याची.
हो.
नंतर एक ॲक्रोमेगॅली, नंतर हार्मोनल डिस्टर्बन्सेस ज्यांच्यामध्ये असतात त्या लोकांमध्ये रिस्क वाढते.
हं.
नंतर दुसरं आहे की अ, आता हे जे रिस्क फॅक्टर्स आहे मी बोलतेय, हे मॉडिफायबल आहे, की त्याच्यामध्ये कसं आहे की लाईफस्टाईल, तुमची लाईफस्टाईल जर खूप खराब असेल, की अजिबातच फिजिकल ॲक्टिव्हिटी नाहीये, डाएट पार्ट तुम्ही नीट सांभाळत नाहीये, आहार योग्य नाहीये, खूप बाहेरचं जंक फूड इटिंग आहे.
बरोबर. हं.
तुमची अ, पोटाचा जो घेर आहे त्याला आपण वेस्ट सर्कम्फरन्स म्हणतो, तर तो पोटाचा घेर तुमचा जास्त असेल, पुरुषांमध्ये मोर दॅन फॉर्टी इंचेस आणि फिमेल्समध्ये more than thirty five inches. आता हे तुम्ही तुमचं घरी आपला जो मेजरिंग टेप असतो त्यांनी मेजर करून बघू शकतात. तर ज्यांचा पुरुषांमध्ये मोर दॅन फॉर्टी आणि स्त्रियांमध्ये more than thirty five inches, तर यांची रिस्क फॅक्टर ही खूप जास्त असते डायबिटीज होण्याची.
जास्त. ओके. तुम्ही आता अ, ॲक्रोमेगली हा एक शब्द वापरला, तर नेमकं ते काय असतं?
हार्मोनल कंडिशन आहे ती, तर ती जर तुम्हाला आधीपासून असेल तर त्याच्यामध्ये तुमचे रिस्क वाढते प्री डायबिटीज होण्याची.
ओके. बरं.
आणखीन एक आहे की ज्या मुलींना प्रेग्नेन्सीमध्ये डायबिटीज डिटेक्ट झालेला असतो त्याला आपण जेस्टेशनल डायबिटीज म्हणतो. तर अशा मुलींचा प्रेग डिलिव्हरी झाल्यानंतर डायबिटीज खूप जणांचा जातो, खूप जणांचा कॅरी ऑन पण होतो. तर ज्यांचा जातो त्या लोकांमध्ये थोडंसं एज वाढल्यानंतर अगेन प्री डायबिटीज होण्याची शक्यता वाढते.
आणि आता तुम्ही अजून एक सांगितलं की लाईफस्टाईल अ, मॉडिफायबल आहे आणि अ, जेनेटिक्स मॉडिफायबल नाहीये, म्हणजे आपण काही करू शकत नाही.
नाही.
पण जेनेटिक्स असलं तरी पण आपल्याला न होण्यासाठी आपण जर लाईफस्टाईल चेंजेस केले तर ते कितपत उपयोगाचे पडतात?
हो, आता फॉर एक्झाम्पल तुझ्या आई-बाबांना डायबिटीज आहे, तुला चान्सेस असतात असतील खूप जास्त डायबिटीज होण्याचे, तर तू तुझं जसं मी सांगितलं वेस्ट सर्कम्फरन्स कमी ठेवणं, पोटाचा घेर कमी ठेवणं, वजन तुझं आटोक्यात ठेवणं, हेल्दी डाएट घेणं, चांगली फिजिकल ॲक्टिव्हिटी ठेवणं, तुझं जर दिनचर्या तू चांगली ठेवली तर नक्कीच जर तुला जर तो रोग ट्वेंटी फाईव्ह किंवा थर्टी मध्ये होणार असेल तर you can at least delay, you can म्हणजे तो तुला तो पन्नाशीत होईल, खूप चांगलं होईल.
हं. डिले, करेक्ट.
असं नाहीये की तुला म्हणजे काय होणारच नाही असं नाहीये, किंवा होईल पण असंच नाहीये.
होणार.
पण you always have to try की मला रिस्क फॅक्टर्स माझे जास्तीत जास्त कमी करायचे.
हं.
कारण खूप असे लोक असतात की म्हणजे डायबिटीजच नाही किंवा कॅन्सर किंवा इतर आजार असतात की त्यांना खूप स्ट्रॉंग हिस्ट्री असते, तर त्याला फक्त ट्रिगर तुम्ही देताय का, that is very important.
हं. बरोबर. बरं.
तर ट्रिगर is हे तुमचं एन्व्हायरमेंट, तुमचं eating pattern, that is a trigger. आणि ज्याला नाहीये त्याला पण होऊ शकतो.
बरोबर.
त्यामुळे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी सांभाळणं गरजेचं आहे.
ओके. सो आपण एक महत्त्वाचा पार्ट डिस्कस केलाय प्री डायबिटीज मधला, ते म्हणजे त्याचे कॉजेस आणि सिम्पटम्स. आणि पुढच्या एपिसोडमध्ये आम्ही त्याच्याबद्दलचे प्रिव्हेन्शन टिप्स, डायग्नोसिस आणि ट्रीटमेंट हा एक खूप महत्त्वाचा विषय डिस्कस करणार आहोत. त्याआधी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे Just For Hearts एक डायबिटीज मॅनेजमेंट प्रोग्राम लॉन्च केलाय, ज्यामध्ये जर तुम्ही प्री डायबिटिक असाल किंवा तुम्हाला ऑलरेडी डायबिटीज झाला असेल आणि तो कंट्रोलमध्ये नसेल तर तुम्ही नॅचरल वेजने म्हणजे डाएटने आणि एक्सरसाइजने त्याला कसं कंट्रोल करू शकता याचा एक उत्तम प्लॅन आमचे एक्सपर्ट्स तुम्हाला देतील. त्यामुळे आता तुम्हाला स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्याच्यावर आत्ताच संपर्क करा आणि आमच्या डायबिटीज मॅनेजमेंट प्रोग्राममध्ये एनरोल करा. पुढच्या एपिसोडसाठी स्टे ट्यून्ड, खूप महत्त्वाचा एपिसोड आहे, चुकवू नका. धन्यवाद.